राजकीय क्षेत्रामध्ये मी नव्हते तरीही माझ्या प्रभाग क्रमांक चार मधील समस्यांची मला जाणीव आहे. गेल्या पाच वर्षात या प्रभागाचा अपेक्षित विकास होऊ शकलेला नाहीये, याची येथील मतदारांनाही कल्पना आहे. त्यामुळे येथील मतदार शहर विकास आघाडीच्या पाठीशी असल्यानं मी निश्चित विजयी होईन असा विश्वास कणकवली शहर विकास आघाडीच्या प्रभाग क्रमांक चारच्या उमेदवार जाई मुरकर यांनी व्यक्त केलाय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे कणकवली प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर यांनी.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने आपण आता आहोत प्रभाग क्रमांक चारमध्ये. येथे कणकवली शहर विकास विकास आघाडीतर्फे जाई मुरकर या निवडणूक रिंगणामध्ये आहेत. आजच शहर विकास आघाडीच्या उमेदवारांना नारळ हे चिन्ह प्राप्त झालं आहे. त्याच अनुषंगाने आपल्याशी बोलण्यासाठी आहेत जाई मुरकर. मॅडम नमस्ते, कोकणसाद लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. नारळ हे चिन्ह आजच तुम्हाला मिळालं आहे. वास्तविक मतदानाला मोजकेच दिवस मोजकेच दिवस शिल्लक राहिले आहेत. हे चिन्ह मतदारांपर्यंत कसं पोहोचवणार?
अ, नमस्कार, मी जाई मुरकर, अ, प्रभाग क्रमांक चारमधून. आमचे आम्ही आता अ, कालपर्यंत अ, कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त मतदारांपर्यंत फिरलेलो आहोत. ऑलरेडी आमचे दोन तीन राऊंड झालेले आहेत. आता आजच निशाणी मिळाल्यामुळे ती निशाणी आम्हाला सर्वांपर्यंत पोचवायची आहे आणि ती आम्ही आजपासून अ, शेवटच्या दिवसापर्यंत अ, नागरिकांपर्यंत पो अ, शक्य तेवढा पोचवायचा प्रयत्न करणार आहोत.
उमेदवार म्हणून तुम्ही खरं तर नवखे आहात, तरी तुम्हाला मतदारांचा चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे, त्याविषयी काय सांगाल?
अ, अ, नागरिकांचा मला खूप छान उत्स्फूर्त प्रतिसाद असा मिळत आहेच. तसंच अ, जेव्हा मी नागरिकांशी बोलली, इकडच्या मतदारांशी बोलली, तेव्हा त्यांच्याकडनं मला हेच जाणवलं आहे की त्यांना नवीन त पिढीकडनं अ, खूप अपेक्षा आहेत आणि त्या मी पूर्ण करायचा पूर्ण प्रयत्न करणार आहे.
गतवेळी या प्रभागामध्ये अबिद नाईक हे नगरसेवक होते. त्यांच्या माध्यमातून खरोखरच येथे विकास कामं झाली आहेत का किंवा कोणती विकास कामं प्रलंबित आहेत?
तसं बघायला गेलं तर इथे शिवाजीनगर परबवाडी हा आमचा अ, अ, भाग आहे. त्यामध्ये भरपूर अशी कामं प्रलंबितच आहेत, कोणतीही कामं झालेली नाही आहेत. त्यामध्ये आम्ही जे अ, प्राधान्य देणार आहे ते पायाभूत गरजा आहेत, त्यांना आम्ही जास्त प्राधान्य देणार आहोत. तसेच इकडची गटारं किंवा अ, गार्डन्स हे ह्या काहीच गोष्टी झालेल्या नाही आहेत. मग लहान मुलांसाठी, अ, वयोवृद्ध माणसांसाठी आम्ही इथे शक्य तेवढ्या सुविधा उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न करणार आहोत.
आपले सासरे प्राध्यापक दिवाकर मुरकर हे जसे प्रोफेसर होते तसेच ते सामाजिक कार्यामध्ये कायमच असतात. त्याचा तुम्हाला प्रचारामध्ये काय फायदा होतो?
हो, त्यांचा मला खूपच प्र ह्या प्रचारामध्ये फायदा होत आहे. त्या माझे सासरे प्राध्यापक दिवाकर मुरकर अ, हे राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये कायमच अ, अग्रेसर राहिलेले आहेत आणि त्यांच्याकडनंच मला आता हे बाळकडू मिळत आहे, त्याचा मी योग्य तो उपयोग करून घेणार आहे.
आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. या होत्या जाई मुरकर. प्रभाग क्रमांक चारमध्ये अनेक विकास कामं प्रलंबित आहेत, अर्थातच ती पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. दुसऱ्या बाजूला भले मी नवखी असले तरीसुद्धा मतदारांचा मला उत्स्फूर्त पाठिंबाही मिळत आहे, त्यामुळे माझा विजय निश्चित आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील बरवडेकर, kokansad live, Kankavli.